नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. मित्रो, निवडणुकीचे वारे वाहू लागले की प्रत्येकजण विकासाबद्दल बोलायला लागतो आणि असा विकास केला, तसा विकास केला किंवा अमका विकास करायचा आहे, तमका विकास करायचा आहे, आमच्या माझ्या मतदारसंघाला इथे नेऊन ठेवायचं आहे, तिथे नेऊन ठेवायचं आहे, अशा गोष्टी होतात. मात्र गेल्या सातत्यानं निवडून येत असताना पाच पाच वेळेस, चार चार वेळेस, तीन तीन वेळेस निवडून येत असताना त्या मतदारसंघाची परिस्थिती काही बदलत नाही, आहे तशीच परिस्थिती राहते, किंबहुना आहे त्यापेक्षाही परिस्थिती खालावत जाते आणि पुन्हा पुढच्या निवडणुकीमध्ये विकास करायचा आहे, विकास करायचा आहे म्हणून हे लोक पुन्हा तुमच्या समोर येतात. एवढंच कशाला, दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार आलं, ते सरकार दोन वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये त्यातनं लोक बाहेर पडले आणि त्यांनी सांगितलं की बुवा आम्हाला विकास निधी पूर्ण मिळत नव्हता, सापत्न वागणूक मिळत होती आणि म्हणून आमच्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आम्हाला अडचणी येत होत्या, त्यामुळे आम्ही बाहेर पडलो. मग दुसऱ्या गटाशी जाऊन मिळालो, मग सरकार स्थापन केलं आणि आता विकास आम्ही वेगानं करणार आहोत. आणि ते ज्या सरकारात होते तिथे जे अर्थमंत्री होते ज्यांच्यावर ते आरोप करत होते की हे सापत्न वागणूक देतात आणि आम्हाला निधी देत नाहीत, तेच पुन्हा यांच्या सरकारमध्ये आले, पुन्हा तेच अर्थमंत्री झाले आणि आता म्हटले की नाही, आम्हाला आम्ही दोघे मिळून विकास कमी करायला कमी पडत होतो, आता आम्ही तिघे झालेलो आहोत आणि तिघे झाल्यामुळे या महाराष्ट्राचा विकास आम्ही वेगानं करणार आहोत. आम्ही ऐकतच आलो फक्त, विकास तर कुठे आम्हाला शोधून सापडत नाही. आता परभणी जिल्ह्याचंच उदाहरण घ्यायचं झालं तर या परभणी जिल्ह्यामध्ये सातत्यानं निवडून येणारे लोक प्रत्येक निवडणुकीमध्ये निवडून येतो की नाही ही त्यांना धाकधूक असते, विधानसभेचं बोलतोय मी. आणि मग तुम्ही पाच पाच वेळेस निवडून येऊन सुद्धा तुम्ही एक सुरक्षित मतदारसंघ तुमच्यासाठी तयार करू शकत नाही. मग ते वरपुडकर असतील, बोर्डीकर असतील, आणखी कोणी असतील, आणि त्या जिल्ह्याचा विकास तर ठप्पच झालेला आहे. बरं, हे सगळी अवस्था त्या शहराची बकाल अवस्था झाली, जिल्ह्याची बकाल अवस्था झाली, कुठे उद्योग नाही, काय कुठे रोजगार नाही, रस्ते धड नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, घाणीचं साम्राज्य आहे, त्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे वेतन होत नाहीत. आणि असं असताना इथले लोकप्रतिनिधी मात्र कार्यसम्राट, विकास पुरुष असं म्हणून मिरवतात. कुणी हार नाही घातला तर स्वतःच्या पैशाला हार आणून गाडीला बांधून गाडी घेऊन फिरायला निघतात. ही वस्तुस्थिती आहे परभणीची.
आणि हे सांगायचं कारण असं की खरंच सगळेच राजकारणी असे आहेत का, लोकप्रतिनिधी असे आहेत का? नाही. पण जरा बाजूला बघायची सुद्धा कोणाची कोणाला सवड नाहीये की बा आमच्या मतदारसंघाच्या पलीकडेही हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये काही मतदारसंघ आहेत, काही लोक आहेत जे सातत्यानं सत्ता टिकवून आहेत, तिथला विकास कशा पद्धतीने झाला. उदाहरण द्यायचं झालं ना तर हितेंद्र ठाकूर, ज्यांना आप्पा म्हणतात, ह्या आप्पांकडे त्या वसई विरारची महानगरपालिका स्थापन झाल्यापासून गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे. या महानगरपालिकेचा अर्थसंकल्प दरवर्षी तीन हजार एकशे कोटींचा असतो. पंधरा वर्षापासून महापालिका त्यांच्या ताब्यात आहे. आणि जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा बिनधास्तपणे लोक त्यांचे नगरसेवक निवडून देतात, कुठे चर्चा होत नाही किंवा कुठे किंतु परंतु येत नाही. तर ठाणे palgharrची जिल्हा मध्यवर्ती बँक ती आप्पांच्या ताब्यामध्ये आहे आणि ती वसई विरारची महापालिका स्थापन होण्यापूर्वी ज्या नगरपालिका होती त्या तालुक्यातल्या चार नगरपालिका ह्या गेल्या पंचवीस वर्षापासून आप्पांच्या ताब्यामध्ये आहेत. अर्थकारणाच्या बाबतीत जर म्हणाल ना तर या जिल्हा मध्यवर्ती बँकेसह जवळजवळ दोनशेच्या वर पतपेढ्या, पन्नासच्या वर नागरी सहकारी बँका ह्या आप्पांच्या ताब्यामध्ये आहेत. तीन आमदार त्यांचे तिथे आहेत, एक वेळ खासदारही निवडून आले होते. आणि हे सगळं करत असताना मग एवढी सातत्यानं गेल्या दोन तीन दशकांपासून एकाच व्यक्तीच्या ताब्यात सत्ता जाते किंवा लोक सत्ता त्यांच्या स्वाधीन करतात, हे उगीचच करतात का? हे जे लोक सगळ्या विकासा विकास विकास विकासाच्या पोकळ गप्पा मारतात ना, या पोकळ गप्पा नाही, शाश्वत विकास याचंच नाव आप्पा. आप्पा म्हणजे हितेंद्रजी ठाकूर.
एकोणीसशे नव्वद साली प्रतिदिवशी साठ लाख लिटर पाणी वसई तालुक्याला उपलब्ध होत होते, जे आता दोन हजार एकोणीस मध्ये सूर्या, उसगाव, पेल्हार या योजनांमधून प्रतिदिवशी तेवीस कोटी तीस लाख लिटर पाणी उपलब्ध करून दिले जात आहे. पुढील काळात प्रस्तावित योजना पूर्ण झाल्यावर याच पाण्याची क्षमता नव्वद कोटी लिटर पर्यंत वाढेल. यासाठी केंद्र सरकार, राज्य शासन आणि महानगरपालिकेकडून चार हजार पाचशे एकोणीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात येत आहे, ज्यात खोलसापाडा एक आणि दोन ही धरणे, देहर्जी प्रकल्प आणि सुसरी प्रकल्प यांचा समावेश आहे. यातील देहर्जी प्रकल्पासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेने राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाला तब्बल एकशे पासष्ट कोटी रुपयांचा धनादेश सुपूर्द केला आहे. सुरळीत पाणी पुरवठ्यासाठी अठरा जलकुंभ बांधणे आणि तीनशे चौदा किलोमीटर जलवाहिन्या टाकण्याची कामे प्रगतीपथावर असून त्यातील ऐंशी किलोमीटरच्या जलवाहिन्यांतून पाणीपुरवठा सुरूही झाला आहे.
विरार आणि नालासोपाऱ्याच्या भौगोलिक परिस्थितीमुळे समुद्राला भरती असताना आणि त्यात अतिवृष्टी झाल्यावर पावसाच्या पाण्याचा खाडीतून समुद्रात निचरा होत नाही, ज्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होते. या त्रासातून लोकांची कायमची सुटका करण्यासाठी नाला सोपारा आणि विरारच्या पश्चिम भागात होल्डिंग पॉन्ड विकसित करण्यात येणार आहेत. यात भरतीच्या काळात अतिवृष्टी झाल्यास हे पावसाचे पाणी समुद्रात वाहून न जाता ते तात्पुरत्या स्वरूपात काही तलावांमध्ये म्हणजेच होल्डिंग पॉन्डमध्ये साठवण्यात येईल. यामुळे नागरी भागात पूरस्थिती निर्माण होणार नाही. I I T Mumbai आणि केंद्र सरकारच्या निरी या प्रसिद्ध संस्थांच्या मार्गदर्शनाखाली हे काम होणार आहे. यासाठी महापालिकेच्या विकास आराखड्यात दीडशे एकर जागा राखीव ठेवण्यात आली आहे, ज्यापैकी त्रेसष्ट एकर जागा महापालिकेच्या ताब्यात आली आहे आणि उर्वरित जागा लवकरच ताब्यात येणार. वसईच्या रेल्वे उड्डाण पुलाच्या चौपदरीकरणाचे काम पूर्ण झाले असून नायगाव पूर्व आणि पश्चिम भाग जोडणाऱ्या उड्डाण पुलाचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच वसई तालुक्यातील इतर सतरा उड्डाण पुलांचे काम प्रस्तावित आहे. विरार फाटा ते अर्नाळा, नाला सोपारा फाटा ते निर्मळ, वसई गाव सातिवली फाटा ते तहसील ऑफिस आणि गोखिवरे ते palgharr फाटा या रस्त्यांची कामे पूर्ण झाली आहेत. याचबरोबर बापणे हायवे नायगाव फाटा ते नायगाव स्टेशन आणि शिरसाड वज्रेश्वरी फाटा अंबाडी या रस्त्यांची कामे प्रगतीपथावर आहेत. मुंबई ते वसई प्रवासाचे अंतर कमी करण्यासाठी एम एम आर डी एच्या माध्यमातून नायगाव ते भाईंदर रेल्वेला समांतर खाडीपूल बनवण्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. महापालिका क्षेत्रातील सर्व प्रमुख शहरे आणि गावांना जोडणारा दोन हजार सहाशे कोटी रुपयांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून यातील अडतीस किलोमीटरच्या रस्त्याचे काम वेगाने सुरू आहे. याचसोबत बाह्य रस्ते विकास योजनेअंतर्गत अनेक रस्त्यांचा विकास सुरू आहे. नागरिकांच्या सोयीसाठी आणि वेगवान वाहतुकीसाठी घोडबंदर ते विरार मेट्रो रेल्वे प्रस्तावित आहे. डहाणूपर्यंत उपनगरीय रेल्वे सेवा सुरू झाली आहे. दक्षिण व उत्तर भारताकडे जाणाऱ्या गाड्यांमध्ये वाढ झाली आहे. वसईच्या आसन कोट्यात वाढ झाली आहे. वसई दिवा रेल्वे फेऱ्यांमध्ये वाढ झाली आहे. वसई सावंतवाडी रेल्वे सुरू झाली आहे. तसंच लांब पल्ल्याच्या गाड्यांना विरार येथे थांबा आणि डहाणूसाठी महिला स्पेशल गाडी सोडण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. याचसोबत रेल्वे संबंधित अनेक कामे प्रगतीपथावर आहेत. परिवहन सेवेत एकशे साठ बसेस चव्वेचाळीस मार्गांवर सुरू असून त्याचा लाभ सुमारे एक लाख प्रवासी दररोज घेत आहेत. त्याचसोबत महिलांसाठी काही मार्गांवर स्वतंत्र बस सेवा तसेच ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, डायलिसिसचे रुग्ण, कॅन्सरग्रस्त रुग्ण यांना पूर्णपणे मोफत परिवहन सेवा देण्यात येत आहे. अनुदानित मराठी माध्यमाच्या आठ हजार पाचशे विद्यार्थ्यांना मोफत परिवहन सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
बहुमजली परिवहन भवनाचे काम अंतिम टप्प्यात आहे. केंद्र शासना
एक उदाहरण सांगतो की दोन हजार साली विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांच्या मतदारसंघावर, त्यांच्या सरकारवर अविश्वासाचा ठराव आला होता आणि मग हे मतं सगळे जुळवण्याचं सगळी सर्कस कसरत चालू होती. त्यावेळी हितेंद्र ठाकूर यांना, आप्पांना विलासराव देशमुखांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला कॅबिनेट मंत्रीपद देतो, मात्र तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. आप्पांनी सांगितलं की तुमचं कॅबिनेट मंत्रीपद नको, राज्यमंत्रीपद नको, कुठलं महामंडळ नको, कुठल्याही सत्तेची आम्हाला अपेक्षा नाही, मात्र तुम्ही एक काम करा की आमच्या मतदारसंघातले जे विकासाचे प्रश्न रेंगाळत पडलेले आहेत आणि त्यासाठीची मंजुरी करून त्या निधीची जी तरतूद करण्यासाठी शासनाकडे जे आमचे प्रस्ताव पडून आहेत, हे सगळे प्रस्ताव यच्च यावत आजपर्यंत जेवढे प्रस्ताव माझे तिथे पेंडिंग आहेत सगळ्या प्रस्तावांना मंजुरी देऊन त्याची निधी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या, आम्ही आमच्या आमदारांचा पाठिंबा आपल्याला देतो, आम्हाला कुठलंही मंत्रीपद नको, कुठलंही महामंडळ नको. ही ही तळमळ असते हो मतदारसंघाच्या बाबतीत. आज जर तुम्ही वसई विरारमध्ये जर फेरफटका मारला ना, त्या ठिकाणचे जे तलाव आहेत ते तलाव कशा पद्धतीने सुशोभित केलेले आहेत, तिथला परिसर कसा निसर्गरम्य बनवलेला आहे. आज सकाळ संध्याकाळ लोक तिथे येतात, बसतात. नाहीतर आपल्या इकडच्या तलावांची परिस्थिती बघितली तर सगळे डबके झालेले, सगळी घाण आहे, बाजूने गेलं तर दुर्गंधी येते. पण नाही, या ठिकाणी त्यांनी अत्यंत सुशोभित केलेले आहेत, रस्ते केलेले आहेत. हा झाला मागचा इतिहास. आता लेटेस्ट विधान परिषदेची निवडणूक झाली ना, यामागे फार मोठा घोडेबाजार झाला असं म्हणतात, असं ऐकतो आम्ही की बा आमदारांना जवळजवळ पाच पाच कोटी, कोणाला पंचवीस कोटी, संजय राऊतनी आरोप केला की पंचवीस कोटी दिलेत म्हणून, आणि त्याबरोबर प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघामध्ये शंभर शंभर कोटींच्या प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. बहुजन विकास आघाडी आप्पांची यांच्याकडे तीन आमदार आहेत. या तीन आमदारांच्या मोबदल्यात आप्पांनी काय घेतलं असेल? अडीचशे अडीचशे कोटीचे चार प्रकल्प महाराष्ट्र शासनाकडे मंजुरीसाठी पडून होते. हे चार प्रकल्प आप्पांनी मंजूर करून घेतले. नुसते प्रकल्प मंजूर नाही केले, प्रकल्पासाठी लागणारा निधी सुद्धा वर्ग करून घेतला आणि आज वसई विरार मतदारसंघामध्ये एक हजार कोटींची कामं ती मंजूर झालेली आहे. पक्षाचा नेता जेव्हा पक्षाची काळजी करणार असतो ना, आणि मग त्यांचे जे आमदार लोकप्रतिनिधी आहेत ते लोकप्रतिनिधी आमदार असेल, जिल्हा परिषद मेंबर असेल किंवा नगरसेवक असेल, हे सगळे आपल्या आपल्या मतदारसंघाचा विचार करतात. जर नेता स्वतःपुरता स्वार्थी झाला तर मग खालचे कार्यकर्ते देखील त्यांचा स्वार्थ बघतात. अशी उदाहरणं अनेक आहेत, नाव घ्यायची गरज नाही. पण लावरे तो व्हिडिओ म्हणणारे त्यांचं काय, किंवा आणखी कोणती ती आघाडी वगैरे म्हणतात काय, ह्या लोकांनी किती आपल्या कार्यकर्त्यांचा विचार केला, मतदारसंघाचा विचार केला आणि स्वतःपुरता किती केला, त्यामुळे त्यांची अवस्था काय झाली हे लक्षात येते. एवढी मोठमोठी मोठाली नावं, परंतु सत्तेच्या कुठे आसपासही नाही. आणि हितेंद्र ठाकूर आप्पा हे एका palgharr जिल्ह्यापुरतं त्यांचं राजकारण मर्यादित आहे, तरी पण सत्ता एवढी मोठी त्यांच्याकडे आहे. त्यासाठी लागते निस्पृह वृत्ती, कार्यकर्त्यांना बळ देण्याची आणि जिथे संधी मिळेल तिथे शासनाला शासनाकडून निधी खेचून आणण्याची आणि खेचून आणलेला निधी विकास कामांना लावण्याची. नाहीतर परभणीसाठी मोठ्या मोठ्या रोड रोडसाठी रस्त्यांसाठी निधी आला, पण रस्त्यांची अवस्था काय आणि का ते कशामुळे झाली हे तर गडकरींनी सांगितलंय. फार इन्कम टॅक्स पर्यंत धाडी टाकण्याची देखील वार्ता गडकरींनी केली. असो, मात्र आप्पांच्या बाबतीत हे एक सूत्र पक्क आहे की नाही पोकळ विकासाच्या गप्पा, शाश्वत विकास म्हणजेच आप्पा. मग आता ह्या निमित्तानं आप्पा आपल्याला आम्ही एक विनंती करू इच्छितो या सिटी न्यूजच्या माध्यमातून, या मराठवाड्याचं प्रतिनिधित्व म्हणून एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही मराठवाड्याचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याला विनंती करू इच्छितो, आपल्यासारख्या नेत्याची, आपल्यासारख्या विकासाची दृष्टी असलेल्या आणि तो ध्यास असलेल्या नेतृत्वाची, त्या नेतृत्वाला तुम्ही त्या palgharr पुरतं कैद करून ठेवू नका. तुमचा हा विकासाचा परिसस्पर्श palgharrच्या बाहेर येऊ द्या, विशेष करून मराठवाड्यात येऊ द्या. आणि इकडे तुम्ही तुमचा पक्षाचा विस्तार कसा होईल आणि हे मॉडेल विकासाचं समोर करून जर तुम्ही तुमचा पक्ष घेऊन इकडे आलात तर मला नाही वाटत की लोक तुम्हाला साथ देण्यापासून कुठे दूर राहतील, वंचित राहतील. आणि मग कळू दे ना, ह्या आमच्या मराठवाड्याच्या जनतेला सुद्धा कळू दे की विकास काय असतो, विकास कसा करावा लागतो, कसा करून घ्यावा लागतो. या संभाजीनगर शहराची पाणी पुरवठा योजना कुठपासून कुठपर्यंत आली, अजूनही ती बोंब आहे. धरण उशाला कोरड घशाला म्हणल्यासारखी परिस्थिती आहे. शहरातील रस्त्यांची अवस्था तीच, स्वच्छतेच्या बाबतीत तेच, मोकळ्या जागा सगळ्या लोकप्रतिनिधींनी गिळंकृत केलेल्या. काही एक नाही, शंभर प्रश्न आहेत. जालन्यासारखी एवढी पूर्ण देशाचं लोखंडाचं उत्पादन तिथे होतं, एवढा मोठा तो अर्थव्यवस्था असलेला ते शहर आहे, परंतु शहराची अवस्था बकाल आहे. परभणीबद्दल तर बोलायलाच नको, म्हणजे आदर्श ग्रामपंचायत म्हणून सुद्धा त्या परभणीला टप्पू देतील अशी ती अवस्था. म्हणून आप्पा तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो की आपण आपल्या विकासाचा परिसस्पर्श या मराठवाड्याला होऊ द्या. आपली थोडी ऑर्बिट कक्षा आपली रुंद करा, palgharr पुरतं मर्यादित ठेवू नका. palgharr आणि ठाण्यापुरतं आपण बाहेर या.
आणि हे मॉडेल जेव्हा घेऊन याल ना तुम्ही, भरभरून लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील. अपेक्षा करतो की आप्पांना कदाचित याची जाणीव झाली असेल आणि त्यांचं काही मतपरिवर्तन होईल अशी आपण मराठवाड्याच्या वतीनं अपेक्षा करूया. आणि जर तसं झालं, आप्पा जर इकडे आले तर आपण तयारी ठेवा, आमचा विकास करून घेण्यासाठी आम्हाला आमचे निर्णय घ्यावे लागतील. मग आमचे काय हितसंबंध असतील, जातीचे संबंध असतील, राजकीय संबंध बाजूला ठेवा, कोणीच काही करत नाही आहे, इतके वर्ष झाले. मग जर कोणी येऊन करणार असेल विकास, ज्याची की खात्री ज्याने करून दाखवलेले तो येणार असेल तर त्याच्या पाठीशी उभा राहण्याची मानसिकता आपली तयार ठेवा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हीच आमची प्रेरणा आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, म्हणजे जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.